आपल्या सगळ्यांच्या घरात बटाट्याची भाजी नेहमी बनतेच कुठल्या ना कुठल्या पद्धतीने. चला तर आज आपण बनवूया बटाट्याच्या भाजीचे 4 प्रकार. मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि असे पातळ पातळ काप केलेत, हे पहा या प्रकारे. आता याला पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायचेत परत एकदा. कढईमध्ये आता आपण मसाला तयार करून घेऊ. ही भाजी प्रवासासाठी छान टिकते, दिवसभरही खराब होत नाही. याला थंड करून जर पॅक केलं ना तर मस्त छान राहते आणि खूप टेस्टी बनते. 2 चमचे धने, 3-4 काळे मिरे आणि 2 लाल मिरच्या याला छान भाजून जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून जे कापलेले बटाटे होते त्यातलं पूर्ण पाणी काढून ह्याच्यामध्ये टाकून घ्या आणि छान परतून घ्या. हे पहा या प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता आपण थोडा वेळ झाकून ठेवू म्हणजे छान शिजतील आणि याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पाणी आटून जाईल. हे पहा मस्त लालसर झालं त्याचे काठं. ह्याला छान परतून घेऊया आणि आपले मसाले याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पूर्ण नाही शिजले बटाटे, थोडेसे अर्धवट शिजलेत. आता लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि जो आपण मसाला तयार केला होता तो मसाला आणि कढीपत्ता. कढीपत्ता आधी टाकला तरी चालेल. हे पहा या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही तुम्हाला मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी ही भाजी अगदी छान होते. हा मसाला तुम्ही तयार करून ठेवा, हा मसाला छान टिकतो, कुठल्याही सुक्या भाजीसाठी मसाला वापरता येतो. आता आपले बटाटे पूर्ण शिजलेले आहेत. प्रवासाला नेण्यासाठी झटपट बनणारी टेस्टी अशी भाजी ही रेडी आहे. कोथिंबीर टाकून हे पहा भाजी रेडी झालेली आहे चमचमीत अशी. आता हा दुसरा प्रकार, आपण जनरली डोशासाठी जी भाजी बनवतो ना ती याच प्रकारे डोशाची भाजी बनवणार आहोत आपण. आता 1 चमचा तेल टाकलं आहे, त्यात जिरं मोहरी तडतडून घ्यायची. त्याच्यानंतर 1 चमचा चण्याची डाळ, 1 चमचा मुगाची डाळ टाकली आहे मी, तुम्ही उडदाची डाळ टाकली तरी चालेल. हे छान परतून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता आणि कांदा थोडा जास्त टाकला तरी चालेल. हे पहा या प्रकारे छान फ्राय करून घ्यायचं आहे. ही भाजी पिवळी असते त्याच्यामुळं लाल तिखट टाकायचं नाही आहे आपल्याला. हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 2 बारीक कट करून. हिरव्या मिरच्या छान कापून झाल्यानंतर 1 चमचा हळद आणि त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ.
हा बटाटा हे बघा या प्रकारे बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. ही आपण जनरली दोशासाठी वापरतो. झटपट आणि टेस्टी अशी भाजी रेडी झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता आपण तिसरा प्रकार बनवणार आहोत. अगदी याला बटाटे उकडून घ्यायची गरज नाही, झटपट बनते रस्सा भाजी. आता कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल टाकले, त्यात जिरं मोहरी टाकून लसूण टाकायचा आहे. लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण कापून टाकला आहे मी, कुटून टाकलं तरी चालेल. आणि कांदा, कढीपत्ता छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकून घेऊया. अगदी ही ऐन वेळेला झटपट करता येते. भाजीला काही नसेल घरामध्ये, वरण भातासोबत खाण्यासाठी रस्सा भाजी अशी मस्त लागते. हे पहा छान परतून झाला आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट 2 चमचे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. हे मी 2 चमचे बारीक खोबरं टाकलं आहे किसलेलं डेसिकेटेड कोकोनट आणि 2 चमचे दाण्याचं कूट. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी सालं न काढता बटाटा वापरला आहे, तुम्ही सालं काढून घेतलं तरी चालेल, सालानी छान टेस्ट येते. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे छान परतून झाल्यानंतर आता याला असं झाकून ठेवूया, म्हणजे छान मसाला भाजीमध्ये मुरल आणि टेस्टी भाजी अशी होईल. हे पहा, आता तुम्ही भाजी अशी खाऊ शकता सुकीवाली, किंवा मग जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार. आता आपण या प्रकारे अर्धवट ठेवलं होतं झाकण, म्हणजे झाकणाला मसाला नाही चिटकायला पाहिजे. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये भाजी रेडी आहे. आता ही मस्त अशी भाजी आज आपण बनवणार आहोत. ही भाजी कधी पाहुणे आल्यानंतर किंवा पुरीसोबत खायची असेल तर नक्की ट्राय करून बघा या प्रकारे भाजी. 2 चमचे तेल टाकलं आहे, त्यात जिरं आणि आलं आणि लसूण मी बारीक वाटून घेतलं आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा तेलावरती छान परतून घेतल्यानंतर हे पहा अगदी तेल सुटेपर्यंत परतायचा. त्याच्यामध्ये एका टोमॅटोची प्युरी टाकली आहे मी. आता ही प्युरी पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. त्याच्यातलं पूर्ण पाणी आटलं पाहिजे या प्रकारे. हे पहा एक 2 मिनटामध्ये लगेच छान परतून होते. आता याच्यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे, छान रंग येईल. कसुरी मेथी 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि हे पनीर मसाला आहे तो 1 चमचा.
चवीनुसार मीठ. आता हे मसाले तेलावरती छान परतून घ्यायचे या प्रकारे. हे पहा, आता याच्यामध्ये 2 चमचे आपण दही टाकून घेऊ. ही भाजी अशी खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आता हे दही परतल्यानंतर बारीक गॅस करूनच आपल्याला मसाले परतायचे. आता पाणी टाकून घेऊया. साधारण आपल्याला किती भाजीचा रस्सा करायचा आहे त्यानुसार आपण पाणी टाकून घेऊ. रस्सा जास्त पातळ झाला असेल तर बटाटा छान स्मॅश करून रस्स्यामध्ये टाका, म्हणजे दाटसर रस्सा होईल. आता उकडलेला बटाटा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्याला खूप जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण बटाटा उकडलेलाच आहे आणि रश्श्यालाही छान उकळी आली आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण बारीक गॅसवर झाकून ठेवूया. हे पहा, मस्त असा रंग आला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.